उल्हासनगरच्या डम्पिंग ग्राउंडला आग लागली असून त्यामुळे कॅम्प 5 भागात सर्वत्र धूर पसरलाय. हा धूर Ambernathच्या शिवमंदिरापर्यंत आला असून महाशिवरात्रीची यात्रा सुरू व्हायला अवघे काही तास शिल्लक असतानाच डम्पिंगला आग लागल्यामुळे ही आग लवकरात लवकर विझवण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. अद्याप उल्हासनगर महापालिकेचे अधिकारी किंवा अग्निशमन दल यापैकी कुणीही डम्पिंग ग्राउंडवर आलेलं नसून या आगीवर तातडीनं नियंत्रण मिळवून धूर कमी करणं आवश्यक आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.